साताऱ्यात आज चाणक्याचे आगमन झाल्याने भल्या भल्यांना घाम फुटला असावा. कारणही तसंच आहे, लोकसभा निवडणूक चाचपणी. यातच साठ वर्षाच्या जीवाभावाच्या मैत्रीची चर्चा देखील साताऱ्यात सुरू आहे. ती म्हणजे शरद पवार आणि श्रीनिवास पाटील. महाविद्यालयीन चळवळीपासून ते आत्ताचा बंड, यामध्ये जवळचे परके होणे आता सर्वच महाराष्ट्रातील जनता पाहत आहे. कोणता जवळचा व्यक्ती कधी बंड करून कुणाकडे जाईल याची शाश्वती देणे तसे कठीण. मात्र एक असा मित्र ज्याच्यावर घरातील सख्यापेक्षा जास्त विश्वास, हाक मारली की आलोच म्हणून बारामतीला साताऱ्याची साथ अशी एक समीकरण दोन हजार एकोणीस साली बघायला मिळाले. दोन हजार एकोणीस साली पावसामध्ये शरद पवार यांची सभा संपूर्ण महाराष्ट्राने अनुभवली. निष्ठा गादीला, मत राष्ट्रवादीला. श्रीनिवास पाटील यांनी शरद पवार यांच्या शब्दाला खरे ठरवून साताऱ्याच्या जनतेचा विश्वास सार्थ करून दाखवला. म्हणूनच पुन्हा एकदा मित्र वनव्यामध्ये गारव्यासारखा.